जोडेवर कारवाई झालीच पाहिजे. अरे वरिष्ठ अधिकारी जागे व्हा, जागे होऊन अरे समोर ताकद समोर दलित महिलेला न्याय, दलित महिलेला न्याय, दलित महिला. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण?
अरे जोडेच करायचं काय? दलित महिलेवर अन्याय करणाऱ्या अमित वशिष्ठ करायचं काय? दलित महिलेवर अन्याय करणाऱ्या जोडेचं करायचं काय? अरे जोर से बोल, से बोल, डंडा लेके जूता लेके इस शासन पे जय भाई, अरे जोर से बोल.
नमस्ते, मेरा नाम तुषाली मनीष कुमार है. मेरे साथ जो भी हुआ बहुत गलत हो चुका है. मेरी जात को गाली दिया गया है भर ऑफिस में, पीएफ ऑफिस में अमित वशिष्ठ और निखिल चंद्र जोड़े ने मेरे से पचास लाख की डिमांड की गई है. मेरे से फिजिकल रिलेशन बनाने का डिमांड रखा गया है, जो कि मैंने एक्सेप्ट नहीं करने के बजाय उन्हों उन्होंने मेरे हस्बैंड को डिसमिस कर दिया जॉब से. मुझे भंगी बोला गया, मुझसे पचास लाख की डिमांड की गई, मुझे फिजिकल रिलेशन बनाने गया गया.
आपका अभी क्या कहना है, क्या क्या कहना चाहते हो?
मैं ये कहना चाहती हूँ कि मेरे साथ जो भी गलत हुआ है उसके ऊपर इन दोनों को एफ I R दर्ज होनी चाहिए, इन दोनों के ऊपर, जो कि अभी तक नहीं हुई है. मैं नौ महीने से भटक रही हूँ, हर जगह हर जगह भटक रही हूँ कि इनके दोनों के ऊपर एफ I R दर्ज हो. यहाँ ऑफिस में भी ये मैंने कंप्लेंट लेटर दिया था, जो कि इन लोगों ने एक्शन नहीं लिया गया, इसलिए मैंने यहाँ पर आंदोलन खड़ा खड़ा की तो इनके इसलिए आज मुझे आंदोलन करना पड़ रहा है इनके अगेंस्ट.
आपने
करने की कोशिश किया पर अब पुलिस ने एफ I R नहीं दर्ज किया मेरा.
या पुणे शहरामध्ये पुणे शहराला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि या पुणे शहराच्या विद्येच्या माहेरघरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ यांचा या पुणे शहराला वारसा आहे. आणि या पुणे शहरामध्ये एका दलित महिलेला या भविष्य निधी संघटन क्षेत्रीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने वागणूक दिलेली आहे, खरोखर पुणे शहराची मान शर्मेने खाली जाण्याची ही घटना या ठिकाणी घडलेली आहे. एका दलित महिलेला तिचा पती या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना केवळ त्यांचा वैयक्तिक काय आर्थिक व्यवहार जो झालेला आहे त्या आर्थिक व्यवहाराच्या कारणामुळे या ठिकाणी मनीष कुमार पांडे यांना निलंबित करण्यात आलं. परंतु या ठिकाणी त्यांचे जे वरिष्ठ आहेत व अमित वशिष्ठ आणि निखिलचंद्र जोडे, निखिलचंद्र जोडे हे स्वतः बेलवर बाहेर आहेत, पण त्यांच्यावर कुठली कारवाई होत नाही आहे. परंतु मनीष कुमार पांडे यांचा वैयक्तिक गावाकडे आर्थिक व्यवहार झाल्या कारणामुळं त्या ठिकाणी त्यासंबंधी त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि या संबंधीचं विनवणी करण्याकरता मनीष कुमार पांडे यांच्या पत्नी वृषाली पांडे हे त्या ठिकाणी अमित वशिष्ठ आणि निखिलचंद्र जोडे यांना विनंती करायला गेलेले असताना त्या ठिकाणी अमित वशिष्ठ आणि निखिलचंद्र जोडे यांनी त्यांच्या परिस्थिती मागणी करून त्यांना पन्नास लाख रुपयाची मागणी केली. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी गैरवर्तन संबंधित निखिलचंद्र जोडे आणि अमित वशिष्ठ यांनी केलेलं आहे. आणि याच्या निषेधार्थ रिपब्लिकन संघर्ष दल, भीमछावा सामाजिक संघटना, श्यामभाऊ गायकवाड आहेत, विविध पक्ष संघटनेचे लोक आहेत, या ठिकाणी जोपर्यंत वृषाली मनीष कुमार पांडे यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत रिपब्लिकन संघर्ष दल, सबंध दलित समाज, मागासवर्गीय समाज वृषालीताईच्या पाठीशी उभं राहून निखिलचंद्र जोडे आणि अमित वशिष्ठ यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, कारवाई करत नाही. आणि ही कारवाई या कार्यालयामध्ये जी घटना घडलेली आहे, ही कारवाई या घटनेमध्ये घडलेली आहे, या कार्यालयामध्येच वरिष्ठांनी कारवाई केली पाहिजे, पंकज रमन साहेबांनी कारवाई केली पाहिजे. आत्ताच आम्ही या ठिकाणी अरुण कुमार अरुण कुमार काय नाव त्यांचं, अरुण कुमार साहेबांना या ठिकाणी भेटलोय, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, कारवाईची मागणी केलेली आहे. त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुमचं म्हणणं, तुमचं दिलेलं निवेदन याच्यावरती मी वरिष्ठांना कळवतो आणि कारवाई या ठिकाणी करण्याचं मी तुम्हाला आश्वासन देतो. म्हणून आम्ही या ठिकाणी आजचं आंदोलन जे आहे त्याचं या ठिकाणी आम्ही थांबवतोय. परंतु जर कारवाई झाली नाही तर या गेटमध्ये आम्ही धरणे आंदोलन चालू करणार आणि जोपर्यंत अमित वशिष्ठवर कारवाई होत नाही, जोपर्यंत निखिल जोडेवरती कारवाई होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
ही अत्यंत निषेधार्थ गोष्ट आहे. एका दलित महिलेला तू ब्राह्मणाशी का लग्न केलं, माझ्याशी शरीर सुखाची मागणी करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्या दलित महिलांचं कुणाबरोबर लग्न करायचं, कुणाबरोबर राहायचं हा तिचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि या संदर्भात त्यांनी आयोगाकडे तक्रार केली, परंतु पोलिसांनी पण हात मिळवणी करून या महिलांची कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज रिपब्लिकन संघर्ष दल असेल, भीमछावा संघटना असेल, आम्ही सर्व सर्वांच्या माध्यमातून या दलित महिलेला न्याय देण्याकरता आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. निश्चितच यापुढे जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही या ठिकाणी आवाहन करू.